नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि मी घेतलेलं झाड गोकर्णाचं झाड. तर जेव्हा श्रावण महिना चालू झाला ना तेव्हा मी गोकर्णाचं झाड आणलं होतं आणि इकडे वेळ लावला होता मी खिडकीमध्ये आणि एक महिना झाला मी वाट बघते की त्याला फूल कधी येणार, कारण ते हे जे निळ्या कलरचं लेव्हेंडर कलरचं जे फूल आहे तर ह्या फुलाची मी आतुरतेने वाट बघत होते आणि तर त्यासाठी मी हे झाड आणलेलं आणि फुलं येतच नव्हती. तर मला मनामध्ये भरपूर शंका होती की काय येत नाही. तर शेवटी काल त्याला कळी आली, एक कळी काल दिसली, आज तर ह्या 3-4 कळ्या दिसल्या आणि आज हे फूल चांगलं उमललं. तर एवढं चांगलं वाटलं ना, मस्त वाटलं. तर हे पहिलं जे फूल आहे ना हे महादेवाच्या पिंडीला घालणार आहे, कारण कसं आहे मला अजून ह्या फुलांच्याबद्दल माहिती पण नाही आहे. असं मी ठेवलं असतं पण समजा उद्या कोळमसलं तर त्याच्यापेक्षा देवाला जाऊ दे ना. तर पहिलं मग हे महादेवाच्या पिंडीवरती फूल ठेवते, गोकर्णाचं फूल बघा अतिशय सुंदर मस्त असं फूल आलेलं आहे. तर हे पहिलं महादेवाच्या पिंडीवरती घालूया. आणि श्रावण महिन्यात मध्येच हे फूल आलं. हे गोकर्णाचं झाड आहे ना, ही गोकर्णाची फुलं स्वामी महाराजांना खूप आवडतात, पण म्हणतात हे महादेवाला पहिलं घालावं, म्हणून मग म्हटलं चला तर महादेवाच्या पिंडीवरती हे पहिलं फूल घालून दिवाबत्ती इकडे करून घेतलेली आहे मी. आणि दुपारचा आमचा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता पहिला मी चहा बनवते, कारण आम्हाला जायचं आहे थोडी गणपतीची खरेदी करायची आहे. दुपारचं स्वयंपाक होऊन इकडे गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन झालेलाच आहे माझा. आणि म्हटलं आता पहिला चहा करूया. तर पहिला इकडे चहा थोडासा ठेवते. चहा याकरता प्यायचा की कसं होतं दुपारचं जेवल्यानंतर जरा झोप येते. तर आता बाहेर शॉपिंगला जायचं आहे, मग आता थोडा घोटभर चहा पिऊन गेलं ना की मग झोप जाते आपली, म्हणून मग थोडा चहा बनवते आणि दूध पण गरम करते. दुधाची पिशवी फोडायची आहे, सकाळचं होतं ते दूध संपलेलं आहे आणि दूध पण गरम करायचं आणि चहा पण बनवायचा. तर मी साडी एक ऑर्डर केलेली होती, ती साडीसुद्धा माझं पार्सल आलेलं आहे. पार्सल आले म्हणजे आत्ता चहा बनवता बनवताच पार्सल आलेलं आहे, ते काय अगोदर नाही आलेलं, चहा बनवता बनवताच पार्सल आलेलं आहे ते.
दूध थोडंसंच आहे. पृथ्वीला जर चहा वगैरे करायचा असेल तर दूध गरम करून ठेवते, म्हणजे पृथ्वीला पण 5-6 वाजता चहा घ्यायला बरं. आणि चहा दूध गरम करून ठेवते. मशीनसुद्धा लावलेलं आहे. आज थोडं मशीनला वेळच झाला आहे. गणपतीची किरकोळ खरेदी. हे फ्रीजचे कंटेनर आहेत ना, हे सकाळीच क्लीन केलेले आहेत. मागच्या वेळी मी शॉपिंगला गेले होते तर तेव्हा हे कंटेनर, परत सकाळी आम्हाला पाणी पिण्यासाठी ग्लासेस असे मोठे मोठे जार ते सुद्धा आणले होते. तर ते सगळं मी धुवून ठेवलेलं आहे. एकदा हे पुसून धुवून ठेवलं ना की मग यूज करू शकतो आपण. सकाळची जेवणाची भांडी वगैरे आमची झालेली आहेत. दुपारची बघा झोप येते, जेवल्यानंतर अशी झोप येते थोडीशी. तशी मी झोपत नाही पण थोडी झोप येतेच, म्हणूनच इकडे चहा वगैरे बनवला आहे. आता उद्या फ्रेश कोथिंबीर वगैरे आणली ना की मग याच्यामध्ये ठेवणार पुदिना कोथिंबीर, याच्यासाठी आपण ठेवू शकतोय. मस्त असे चहाला उकळी आलेली आहे, पण दुधाला अजून उकळी यायचं आहे, म्हणून थोडं चहाचा गॅस बारीक केले. चहा थोडा 10 मिनटं शिजू द्यायचा आणि दुधालासुद्धा आता उकळी आणायची. तोपर्यंत ग्लासेस आहेत ते सगळे ठेवून देते. ग्लास हे सकाळी पाणी प्यायचे ग्लास आहेत आमच्या तिघांचे, म्हणजे जार आहेत. सकाळी आम्ही याच्यातूनच पाणी पितो सगळेजण. चहा झालाय, चहाबरोबर दूध पण बघा उकळी यायला लागले, तर आता वरती यायला लागले दूध. दुधाला सुद्धा आता गॅस बंद करते. आणि जे साडीचं पॅकेट आहे तर ते तुम्हाला फोडून दाखवते मी. मशीन जे आहे तर ते सुद्धा 40वरती आहे. साडी बघा, ही साडी पाठवलेली आहे, छान आहे.
मस्त आहे साडी, महेश्वरी साडी आहे ही. आणि ह्या साडीची प्राईज आहे 3500. याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, पण मला हा कलर आवडला म्हणून मग मी हा घेतलेला आहे. उत्कर्षाला पण हा कलर हवा आहे, म्हणजे ह्यातली साडी हवी आहे. तिला हा कलर आवडला तर तिला देणार, किंवा मला आवडली तर मला घेणार. तिला पण विचारणार आणि एक साडी मग ऑर्डर करणार आहे तिच्यासाठी पण. तर आत्ता आम्ही चाललो आहे क्रॉपेट मार्केटला आणि क्रॉपेट मार्केटमध्ये आलेलो आहोत. पहिल्याकडे फ्रूट मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर फ्रूट मार्केटमध्ये बघा मोरे साहेब बघा किती फास्ट चालत आहेत. मी आपली बिचारी हळूहळू चालते. आणि फ्रूटसुद्धा घ्यायचे होते. बाकीकडे चाकू, सुऱ्या, भाज्या धुण्यासाठी कंटेनर असं सगळं घ्यायचं होतं. तर हळूहळू सगळं जसं जसं मिळेल तसं तसं ते घेत आहे मी. आणि आता आम्हाला घ्यायचं आहे फुलं सजावटीसाठी, तर ते शोधते मी, लाईटच्या माळा वगैरे. तर इकडे हे जे आहे ना टेबलावरचे कवर, तर ते बघत आहे मी. आणि फुलांच्या ज्या माळा आहेत तर त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने बघा भरपूर मोरे साहेबांच्या पुढ्यात गाडीवरती सामान आहे आणि माझ्यासुद्धा मांडीवरती सामान आहे. आणि एवढी आता तहान लागली आहे ना आणि भूकसुद्धा लागलेली आहे. संध्याकाळचे मला वाटते 8 वाजलेत. भूक लागली आहे आणि पाणी पण हवं आहे. तर मग आमचं सायनला एक सायन घाटकोपरच्यामध्ये एक तिकडे हॉटेल आहे. मोरे साहेबांना मी सांगितले तिकडे थांबवा जरा, आपण काहीतरी ज्यूस वगैरे घेऊया. तर अशा पद्धतीने आता आमचा खरेदी झालेली आहे आणि मार्केटमधून आता आम्ही बाहेर पडतो आहे. तर पुढे अजून आम्हाला एक दुकान आहे, तर तिकडे पण थोडं साहित्य घ्यायचं आहे. आणि मग इकडे सगळं साहित्य खरेदी करता करता इकडे आम्ही एका हॉटेलमध्ये आलेलो आहे. पहिली पाण्याची बाटली घेतली आणि मग भाजी वगैरे मागवलेली आहे. पावभाजी खाणार आणि मग इथून लगेचच बाहेर पडणार.